केअर टेकर भाग सोळा. सकाळचे बरोबर पाच वाजले आणि अलार्मचा कर्कश आवाज खोलीत घुमला. एक क्षण भरसटलेली, पण लगेच भानावर आलेली मीरा चटकन उठली. आज उशीर करायचा नाही हे तिने स्वतःला पक्कं बजावलं होतं. काल आरवच्या त्या थोड्याशा रागावलेल्या पण मिश्किल शैलीतल्या पनिशमेंटमुळे तिच्या डोक्यात ठाम बसलंच होतं. आता बरोबर पाच वाजता उठून त्याला उठवायचंच. रात्री झोपताना तिने अलार्म तीन वेळा तपासून ठेवला होता आणि आज ती वेळेवर जागी झाली होती. मीरा पटकन बेडवरून उठली आणि थोडी तोल सावरतच सरळ आरवच्या रूममध्ये धावली. अजून डोळे नीट उघडले नव्हते, पण मनात एकच धडधड, उशीर नको व्हायला. ती रूमच्या दाराजवळ पोहोचली. दाराला हलकाच हात लावला. दाराला आतून लॉक नव्हतं. ती अलगद दरवाजा उघडते आणि आतमध्ये शिरते. आरवचा बेड समोर होता. तो शांत, निवांत बेडवरती झोपलेला होता. एकदम निर्विकार चेहरा, जणू त्याचं या जगाशी काहीच देणं घेणं नाही. मीरा थोडंसं भुवया उंचावतच हळूच त्याच्या जवळ गेली. तिच्या मनात विचार आला, हा माणूस तर एकदम निवांत झोपलाय. आता या दहशतवादी माणसाला मी कसं उठवू? ती थोडा वेळ तशीच तिथे आरवकडे बघत उभी राहते. त्याला कसं उठवायचं या गोष्टीचा ती विचार करत होती. त्याच्या झोपेतल्या चेहऱ्याकडे ती पाहतच राहिली. एकदम निरागस वाटत होता. पण लगेच तिला आठवलं, पनिशमेंट. अगं मीरा, तू काय विचार करत बसलीस? जर तू त्याला वेळेवर उठवलं नाहीस ना तर तो पुन्हा चिडेल. चल आता आवाज दे त्याला. मीरा स्वतःशीच पुटपुटत होती, स्वतःला धीर देत होती. ती एक खोल श्वास घेते. हिंमत आहे ग मीरा, कर तू हे. ती पुढे सरसावते. थोडीशी भीत भीतच आरवकडे वळते. सर, सर उठा ना, पाच वाजले. ती हळूच आवाज देते, पण काहीच नाही. सर उठा ना प्लीज, ती थोडं जोरात म्हणते. आरव मात्र अजूनही एका जागेवर निवांत झोपलेला. हलणं तर दूरच, त्याचा श्वाससुद्धा अगदी शांत, जणू या जगाशी काहीच देणं घेणं नाही त्याचं. यार, हा माणूस कसला निवांत झोपतोय. मीरा आता खवळलेली. जर एवढंच झोपायचं होतं तर झोपावं ना, मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण मला तरी का मग लवकर उठवायला सांगितलं? माझी झोपमोडसुद्धा करतो आणि स्वतः मात्र आता राजासारखा नि निवांत बेडवरती झोपलेला आहे. कमाल आहे याची. आरव अजूनही काही हालचाल करत नव्हता, म्हणून मीरा परत एकदा प्रयत्न करते. सर, सर उठताय ना, पाच वाजलेत. तिचा आवाज आता थोडा रडकट झाला होता, पण आरव अजूनही शांत, जणू ती नाही कोणीतरी रेडिओ वाजतोय आणि त्याला बंद करायचंही कष्ट वाटत नाहीये.
हे बघ दहशतवादी माणसा, आता तरी उठ, ती मनात चरफटली. अरे काय करू आता, कसं उठवू या दहशतवादी माणसाला? तिच्या डोक्यात विचारांचे वाळवंट उठले. शेवटी ती थोडीशी पुढे सरकते आणि त्याच्या अंगावरचं ब्लँकेट हळूच ओढते. अचानक आरव थोडाच हलतो. मीरा डोळे विस्फारून त्याच्याकडे बघते. काहीतरी हललं. सर उठायचं ना, पाच वाजलेत, ती पटकन परत म्हणते. आरव थोडा डोळे अर्धवट उघडतो. हम्म, फक्त इतकंच बोलतो आणि परत डोकं उशीवर ठेवून झोपी जातो. मीरा थक्क. काय माणूस आहे हा. काल मी फक्त थोडं उशिरा उठले आणि माझ्या तोंडावर बसाबसा पाणी ओतलं. आता मी याच्या तोंडावर पाणी ओतलं तर काय होईल? ती थोडंसं मिश्किल हसून विचार केला. माझं नशीबच फुटकं आहे. मी त्याच्या तोंडावर पाणी ओतलं ना तर हा माणूस अख्खा बादलीभर पाणी परत माझ्या तोंडावर ओतेल आणि मला पूर्णपणे पनिशमेंट देऊन भिजवूनच टाकेल. मीरा अजून विचार करत होती. तेवढ्यात तिला आरवच्या कवळण्याचा आवाज ऐकू आला. ती लगेच सावध झाली. तिचं लक्ष आरवकडे गेलं. त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्टपणे तिला जाणवत होत्या. झोपेत असतानाही तो त्रासलेला वाटत होता. ती हळूच त्याच्या जवळ गेली आणि कपाळावर त्याच्या हात ठेवला. पण लगेचच तिने हात मागे घेतला. ताप आलाय. मीरा घाबरली. आरवचं शरीर खूप गरम झालं होतं. त्याला जोरात ताप भरलेला होता, म्हणून तो काहीच बोलत नव्हता. झोपेतही कणत होता. मीरा त्याच्याकडे काळजीने बघत बसली. आता तिच्या डोळ्यात चिडचिड नाही, फक्त चिंता होती. बापरे, यांना किती ताप आलाय. मीरा गोंधळली आणि हे असं झोपलेले आहेत, यांना स्वतःला समजत नाही का? आजारी होते तर मला सांगायचं ना. ती अजूनही थोडीशी घाबरली. लवकर काहीतरी करायला हवं. डॉक्टरांना बोलवू का? पण लगेच तिला आठवलं, डॉक्टरांचा नंबर तर माझ्याकडे नाही आहे, आता कुठून आणू? पण वेळ वाया घालवून चालणार नाही. थोडा तरी ताप कमी करायलाच हवा. थंड पाण्याच्या पट्ट्या तर ठेवायलाच हव्यात, ती स्वतःशीच म्हणाली. मीरा धावतच किचनमध्ये गेली. थंड पाण्यात थोडं मीठ टाकलं, छोटा रुमाल घेतला आणि ते सगळं पटकन घेऊन परत रूममध्ये आली. पण जेव्हा ती दरवाजात उभी राहिली तेव्हा तिच्या हृदयाची धडधड क्षणभर थांबली. आरव आता उठलेला होता. तो बेडवर बसलेला होता, डोक्याला हात लावून, चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात शांतता आणि बऱ्याच काही वेदना. मीरा आरवकडे बघून क्षणभर थांबली. मग घाबरतच ती पडत पुढे रूममध्ये आली. तिने हातातला बाऊल सावधपणे बाजूला ठेवला आणि त्याच्याजवळ बसली. हे काय, तुम्ही का उठलेला आहात? तिचा आवाज थरथरत होता. झोपा ना प्लीज, तुम्ही झोपा, तुमची तब्येत ठीक नाही आहे. मला काही झालेलं नाही, मी एकदम ठीक आहे. मला माझं काम करायचं आहे, मला जिममध्ये जायचं आहे. आरव अशक्त शरीरानं थरथरत्या आवाजात बोलत होता. अंगावरचं ब्लँकेट बाजूला सारून बेडवरून उठण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला नीट उठताही येत नव्हतं. शरीर साथ देत नव्हतं. त्याचा थकलेला श्वास, चेहऱ्यावरील वेदना सगळं काही सांगत होतं की तो खूप आजारी आहे. हे पाहताच मीरा धावतच त्याच्याजवळ आली. हे बघा, आज मी तुमचं काहीच ऐकणार नाही बरं का, ती ठामपणे म्हणाली. मीराचं बोलणं ऐकून राग आरव रागाने तिच्याकडे बघतो.
त्याची ती चिडचिड, ती कठोर नजर. पूर्वी असती तर मीरा घाबरली असती, पण आज नाही. आज ती त्याच्याकडे रोखून बघत होती. हो, तुम्ही माझ्याकडे कितीही रागाने बघू शकता, माझ्यावरती ओरडू शकता, पण त्यासाठी आधी तुम्ही ठीक व्हा, ती ठामपणे बोलली. तुम्ही हवं ते बोलायला मोकळे आहात, पण आज फक्त तुम्ही माझंच ऐकायचं, समजलं? झोपा बरं आता तुम्ही. मी थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते तुमच्या डोक्यावरती. ती अजून पुढे बोलतच राहिली. तुम्हाला ताप किती आलाय याची कल्पना तरी आहे का तुम्हाला? इतकं का तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करत असता? काम, शिस्त, वेळ एवढं सगळं महत्त्वाचं वाटतं का तुम्हाला? शरीर थकलंय, आजारपण आले तरीसुद्धा तुम्हाला जिममध्येच जायचं आहे का? का का तुम्ही असं वागत असता? काम करत राहणं चांगलं आहे, पण त्यासाठी स्वतःला गमावलं नाही ना? पैसा पुन्हा मिळतो पण जीव नाही. देवाने एकच आयुष्य दिलंय आणि ते अशा थकव्याने, तापाने झिजवायचं नसतं. ती त्याचा हात पकडते आणि हळूच त्याला पाठीवर झोपवते. कधी कधी शिस्तीतून बाहेर यायलाही शिका, माणूस म्हणूनही जगायला शिका. मीरा बोलतच राहिली. तिच्या आवाजात काळजी होती, प्रेम होतं, थोडी चिडचिड होती, पण मुख्यतः तिचं हृदय बोलत होतं. आरव काहीच बोलला नाही. तो नुसता तिच्याकडे बघत होता आणि तिचं बोलणं ऐकत राहिला. खरं तर त्याला विरोध करायचा होता, पण त्याच्यात त्राण नव्हता. आणि जरा खोल कुठेतरी त्यालाही त्या मायेच्या, त्या प्रेमाच्या बोलण्याची गरज होतीच. आरव बेडवर शांतपणे झोपलेला होता. चेहऱ्यावर थकवा आणि तापाचं सावट स्पष्ट दिसत होतं. मीरा पटकन त्याच्या शेजारी बसली. तिनं थंड पाण्याचा बाऊल हातात घेतला. त्यात एक रुमाल भिजवला आणि खूप काळजीपूर्वक त्या रुमालाची पट्टी करून आरवच्या गरम कपाळावर ती ठेवली. तिचा स्पर्श अलगद, मायाळू होता. आरव डोळे मिटून तसाच पडून राहिला. कदाचित त्या स्पर्शात थोडं बरं वाटत होतं त्याला. मीरानं नुसतंच एक दीर्घ श्वास घेतला. मग हळूच त्याच्यावर परत ब्लँकेट नीट पसरवलं. तेवढ्यात तिचं लक्ष गेलं. ए सी फुल स्पीडवर चालू होता. अरे देवा, ती पुटपुटली आणि पटकन रूममध्ये रिमोट शोधू लागली. खोल्या शांत होत्या, पण तिची हालचाल, तिची धावपळ सगळी काळजी दाखवत होती. तिला रिमोट सापडला आणि तिनं ए सी ताबडतोब बंद केला. मग खिडक्यांकडे वळली. अगदी नीट बंद आहेत ना हे तिनं एकदा पुन्हा तपासून पाहिलं, कारण आरवला थंडी वाजू नये याची तिला काळजी होती. पुन्हा एकदा ती आरवच्या शेजारी बसली आणि त्याच्या डोक्यावरून हळूच हात फिरवत बसली. मनात विचार चालूच होते, हा माणूस स्वतःकडे लक्ष का देत नाही? त्या क्षणी आरव झोपेतून संपूर्ण शुद्धीत नसतानाही जणू तिच्या हळूवार हाताचा स्पर्श ओळखून हलकंसं हलला. त्या मूक स्पर्शात शब्द नसेल, पण विश्वास मात्र नक्की होता. मीरा हळूहळू आरवच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत चेंज करत होती. तिचा स्पर्श तितका हळवा होता, तिचे विचार तितकेच गोंधळलेले होते. यांना ना ताप खूप आहे.
पट्ट्या ठेवून ताप थोडासा कमी येईल, पण हे एवढंसं पुरेसं नाही. डॉक्टरांना तर बोलवायलाच हवं. पण डॉक्टरांचा नंबर माझ्याकडे नाही आणि इथले डॉक्टर कोणते चांगले आहेत ते सुद्धा मला माहिती नाही. आणि इतक्या लवकर कोण डॉक्टर येतील? ती थोडा वेळ विचार करतच हरवते. पण हो, बाहेर बॉडीगार्ड्स असतात ना, त्यांना सांगितलं तर ते नक्की मदत करतील. हीच योग्य वेळ आहे, काहीतरी करायला हवं आता. तिने हळूच एक पट्टी भिजवली आणि अलगद आरवच्या कपाळावर ठेवली. तापाने आरव हलकासा कुरकुरला, पण अजूनही डोळे मिटूनच होता. मीरा थोडीशी शांतपणे उठली. आता बाहेर जाऊन मदत मागायची असं ठरवून ती दाडा दाराकडे वळणार तेवढ्यात तिच्या हाताला हलकासा स्पर्श जाणवतो. आरवने झोपेतच तिचा हात धरला होता, हळूच पण थांबणाऱ्या भावनेनं. मीरा आश्चर्यचकित झाली. ती मागे वळली आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आरव अजूनही डोळे मिटूनच होता, पण त्याचा स्पर्श सांगत होता, जाऊ नकोस, तूच माझी एकटी सावर आहेस. त्या स्पर्शामागचं व्याकुळ मूक बोलणं मीराच्या हृदयाला भिडलं. ती थांबली, परत त्याच्याजवळ जाऊन बसली आणि त्याचा हात अलगद आपल्या हातात धरत म्हणाली, सर सर मी आले, पण तुम्हाला खूप ताप आला आहे ना? मला ना डॉक्टरांना बोलवायचं आहे. मी लगेच आले, तुम्ही थांबा. मीरा बोलत असताना आरव हलकासा डोळे उघडतो. तापाने थकलेला त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता, पण तरीही तो कसा तरी प्रयत्न करत हळूच आवाजात बोलतो, नाही नाही, नको डॉक्टर, डॉक्टर नको. माझ्या कपाटात औषध आहेत, तापाची एक गोळी आहे, ती दे ना मला, बस. मीराने थोडा वेळ त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. अहो सर, हे काय बोलताय तुम्ही? एवढा ताप आणि तुम्ही फक्त एक गोळी घेणार आहात का? तेही डॉक्टरांना विचारल्याशिवाय? असं कसं होईल? ती थोडा वेळ थांबते, मग थेट ठाम स्वरातच म्हणते, नाही, मी ना तुमचं अजिबात काही ऐकणार नाही. डॉक्टरांना बोलवायचंच आहे. गोळी तर नंतरही घेता येईल, पण आता डॉक्टरांची गरज आहे. आरव काहीच बोलत नाही. मीरा पटकन उठते. थंड पाण्याच्या पट्ट्या अजूनही ठेवलेल्या असताना ती दरवाजाकडे वळते आणि वेगाने बाहेर पडते. बाहेर येताच तिने तिथल्या बॉडीगार्ड्सना आवाज दिला, आरव सरांना खूप ताप आलाय, लगेच एखाद्या डॉक्टरांना बोलवा, लवकर. बॉडीगार्ड्स मीराचा चेहरा पाहून सगळं काही समजून जातात. एकाने तात्काळ गाडी काढली आणि ते डॉक्टरांना आणायला निघून गेले. घरात एक वेगळी शांतता पसरलेली होती आणि आत रूममध्ये एक तापाने थकलेला आरव होता. त्याच्या तब्येतीसाठी आता मीरा संपूर्ण जबाबदारीने उभी राहिलेली होती. मीरा बॉडीगार्डशी बोलून लगेचच धावत परत आरवच्या रूममध्ये आली. आत येऊन बघते तर आरव अजूनही झोपेत कणतच होता. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की त्याला खूप काही त्रास होतोय. त्याचा थरथरता श्वास, कपाळावरचा घामाचा थर आणि बंद डोळ्यामधून जाणवणारा अस्वस्थपणा, हे सगळं काही आरवची परिस्थिती बघून मीराचं काळीज अस थरथरलं होतं. तिला एक अस्वस्थपणा वाटत होता. ती हळूच परत त्याच्या शेजारी बसते. त्याच्या कपाळावरची भिजलेली पट्टी काढते आणि थंड पाण्यात भिजलेली दुसरी पट्टी ठेवते. तिच्या हातातून खूप काळजी जाणवत होती. इतक्यात दार उघडलेल्याचा आवाज आला. डॉक्टर आले. मीरा झटकन उठली. डॉक्टर खरंच थोडेसे गोंधळलेले वाटत होते. जणू डॉक्टरांना झोपेतूनच उठवून आणलं होतं. डॉ तेच डॉक्टरांच्या पाठीमागे बॉडीगार्डसुद्धा उभे होते. मीरा घाबरलेल्या स्वरात बोलली, डॉक्टर प्लीज बघा ना यांना, यांना खूप ताप आला आहे. अचानक काय झालं काहीच कळलं नाही. प्लीज तुम्ही चेक करा ना. इंजेक्शन द्या, सलाईन द्या, काहीही करा, पण त्यांना लवकर बरं वाटायला हवं. डॉक्टर शांतपणे तिचं ऐकतात आणि म्हणतात, हो हो मी बघतो, काळजी करू नका. ते पटकन आरवजवळ जातात आणि आरवला चेक करू लागतात. त्याचा ताप मोजतात, नाडी बघतात, छाती ऐकतात. वातावरण गंभीर शांतता होती. मीरा एकट्याने दाराशी उभी डॉक्टरांच्या प्रत्येक हालचालीकडे एकटक बघत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता, काळजी सगळं काही एकत्र दिसत होतं. डॉक्टर आरवची नीट तपासणी करतात. त्यांचा चेहरा थोडा गंभीर होतो. मीरा पटकन विचारते, डॉक्टर काय झालं? काही जास्त काही प्रॉब्लेम नाही ना? सगळं नीट आहे ना? मीराचे बोलणे ऐकून डॉक्टर शांतपणे बोलतात, मॅडम, आरव सरांना जास्त तणाव, थकवा आणि झोपेचा अभाव यामुळे सगळं काही हे झालेलं आहे. त्यांचा मेंदू आणि शरीर दोन्हीही खूप थकलेलं आहे. मानसिक तणावामुळे कधीकधी असं शरीर थकून जातं की त्याला तापासारखी प्रतिक्रिया द्यावी लागते. त्यांना ताप ही शारीरिक थकव्याची आणि स्ट्रेसची सिग्नल आहे, डॉक्टर म्हणतात. मीरा हळूच म्हणते, हो डॉक्टर, मला माहिती होतं ते स्वतःची काळजी घेत नाहीत, पण मी आता सगळं काही बघेन. डॉक्टर मान हलवतात. मॅडम, यांना दोन तीन दिवस पूर्ण विश्रांती लागेल. काम अजिबात नाही, फोन, लॅपटॉप काही नाही. फक्त झोप, थोडं हलकं जेवण आणि शांत वेळ. मी औषधं लिहून देतो, वेळच्या वेळी औषधं द्यायची आहेत. मीरा लिहून घेते. आणि हो, त्यांना स्ट्रेसपासून लांब ठेवा. शक्य असेल तर मन प्रसन्न ठेवेल अशा गोष्टी त्यांना आसपास ठेवा. संगीत, थोडा वेळ घराबाहेर हिरवीगार बसणं किंवा थोडा वेळ फक्त शांत बसणं, गरम पाण्याने अंघोळ, हलकं सुपाचं जेवण हे सगळं उपयोगी पडेल, डॉक्टर सांगतात. मीरा डॉक्टरांचा प्रत्येक शब्द लक्षात ठेवत होती. डॉक्टर आणि बॉडीगार्ड्स तिथून निघून गेलेले होते. घर पुन्हा शांत झालेलं होतं. फक्त त्या खोलीत आरवच्या श्वासांचा मंद आवाज आणि औषधांच्या सुगंधाचा हलका शिरकाव जाणवत होता. मीरा हळूच आरवकडे नजर टाकते. तो डोळे मिटून शांतपणे झोपलेला होता, पण त्याचा चेहरा थकलेला आणि थोडासा फिकट वाटत होता. तिच्या मनात विचारांची गर्दी होते.
किती ताप आला यांना? दिवसभर काल यांनी काही खाल्लं होतं की नाही काय माहिती. काल तर रात्री हे घरी जेवलेच नव्हते. बाहेर रात्री खाल्लं होतं की नाही मला ते माहितीच नाही. अशा अवस्थेत उपाशी पोटावर औषध देता येत नाही. ती हळूच आरवच्या कपाळावर हात ठेवते. ताप थोडा आता कमी झाल्यासारखा वाटत होता. मग ती कपाळावर ठेवलेली पट्टी परत बदलते आणि उठून बाहेर येते. ती पटकन आपल्या खोलीत जाते. अंघोळ, कपडे बदलणं, केस वगैरे आवरून ती किचनमध्ये येते. आज तिचा चेहरा थकलेला असला तरी मन मात्र एकाग्र होतं आरवसाठी. काय करू जे हलकं असेल, पचायला सोपं. ती साधं पण पोषणदायक जेवण तयार करायला सुरुवात करते. मऊसर वरण भात, त्यात हळद, थोडंसं आलं आणि साजूक तूप. त्याचबरोबर उकडलेलं सूप, थोडंसं गाजर, आलं, मिरी आणि थोडं लसूण. आणि मग ती एक काढासुद्धा बनवते, तुळस, अद्रक, दालचिनी आणि गवती चहा घालून. स्वयंपाक करताना तिच्या चेहऱ्यावर एक काळजीचा शांत भाव असतो. प्रत्येक घोटात तिचं मूक प्रेम मिसळलेलं असतं. मीरा घड्याळाकडे बघते. साडेसात वाजलेले होते. ती एक छोटा ट्रे तयार करते. एका छोट्या वाटीत मऊसर वरण भात, बाजूला गरम काढा आणि एक छोटं सूप, सगळं काही काळजीपूर्वक ठेवते. मग ती ती ट्रो ट्रे हातामध्ये घेऊन शांतपणे आरवच्या खोलीत शिरते. खोलीत अजूनही एक हलकी शांतता पसरलेली होती. ए सी बंद असला तरीही वातावरणात गारवा होता. औषधांचा वास आणि झोपेचं निवांत मूक अस्तित्व भरलेलं असतं. आरव अजूनही शांतपणे झोपलेला असतो. त्याचा चेहरा थोडासा फिकट, पण ताप थोडा कमी झाल्यासारखा मीराला वाटत होता. त्याला झोपेत पाहून मीराच्या मनात काही क्षण एक विचार येतो, उठवावं का की अजून थोडं झोपू द्यावं? पण औषधंसुद्धा द्यायची आहेत, त्यासाठी काहीतरी खाणं तर हवंच. मनात कोपऱ्यातून एक जबाबदारीची चाहूल तिला जागं करते. ती हळूच हातातला ट्रे टेबलावर ठेवते आणि आरवच्या शेजारी येऊन बसते. तिचा हात हळूच त्याच्या कपाळावर जातो. ताप थोडा कमी झालाय, पण अजून शरीर थकलंय यांचं. किती काम करत असतो हे, स्वतःकडे लक्षच नाही. ती त्याच्या केसांवरून हलक्याने हात फिरवते, अगदी जसं एखादं मूल झोपेत असेल तसं. मग थोड्या क्षणाने अगदी अलगद स्वरात ती त्याला हाक देते, सर, सर उठा ना, थोडं उठा, औषधं घ्यायची आहेत तुम्हाला. पण त्याआधी तुम्ही थोडंसं खाऊन घ्या. मी थोडं हलकं वरण भात केलं आहे, फक्त दोन घास खावा, मग हवं तर पुन्हा आणखीन झोपा. तिचं बोलणं शांत, काळजीपूर्वक होतं. त्यात एक हळवेपणा होता. आरव अजून झोपेच्या अर्धवट अवस्थेत होता. डोळे न उघडताच तो थोडासा हलतो. मीराचा आवाज त्याच्या झोपेतून अलगद ओढून घेतो, अगदी प्रेमाने. इंजेक्शनचा परिणाम कमी होत चाललेला असतो. कसाबसा तो डोळे उघडण्याचा प्रयत्न करतो. शरीर थकलंय, पण मन अजूनही त्याच्या सवयीप्रमाणे काहीतरी करण्यासाठी तडफडतंय. तो थोडासा उठायचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात मीरा पटकन त्याच्या पाठीवरती हात ठेवते.
शांत, शांत व्हा. अजून तुम्ही नका उठू. तुम्ही अजून बरे नाही आहात, ती हळूच म्हणते. दुसऱ्या हाताने ती त्याचा हात धरते, अलगद, काळजीने. त्या स्पर्शात कुठलाही अभिनिवेश नव्हता. ना नाटकी, ना भावना. फक्त एक स्वच्छ, निरलस काळजी. आरव तिच्या डोळ्यात पाहतो. काही क्षण बोलू शकत नाही. ती नजर फार काही सांगून जाते. त्याला तिचं हे रूप वेगळंच वाटत होतं. एकदम शांत, समंजस आणि स्वतःच्या भावना बाजूला ठेवून फक्त त्याच्या काळजीत मग्न. सर, तुम्ही पटकन उठा आणि हे गरमागरम वरण-भात खा, मीरा हळू आवाजात म्हणाली. आणि नंतर हा काढासुद्धा प्या. तुम्हाला लगेचच बरं वाटेल. सगळं खाल्ल्यावर औषधसुद्धा द्यायचं आणि मग निवांत तुम्ही झोपा. अजिबात उठायचं नाही मग दिवसभर. ती ट्रेमधून चमच्याने वरण-भात घेत त्याच्यापुढे धरते. आरव त्या क्षणी डोळ्यात प्रश्न घेऊन तिच्याकडे पाहतो. त्याची ती नजर न समजलेली, किंचित दुखावलेली. काही बोलत नव्हती, पण विचारत होती. मीरानं त्याच्याकडे एक क्षण पाहिलं आणि अलगद हसत बोलली, सॉरी, आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही. मी माझ्या मर्जीने वागत आहे. तुम्हाला राग यावा असं वागणं खरंच नको आहे मला, पण आज मलाही काही पर्याय नाही. ती थोडा वेळ थांबते आणि मग शांत पण ठामपणे पुढे बोलते, तुम्हाला खूपच जास्त ताप आलेला आहे आणि हे पाहून गप्प बसणं माझ्या स्वभावात नाही. कदाचित तुम्हाला वाटेल मी तुमच्या आयुष्यात खूपच हस्तक्षेप करते, पण नाही सर. मी फक्त एक केअरटेकर आहे. तुम्हीच मला कामावर ठेवलं आहे. पण केअरटेकर करणं म्हणजे फक्त वेळेवर औषध देणं नसतं ना, त्याहून जास्त असतं. काळजी असते, जबाबदारी असते. ती हळूच त्याचा हात धरते. मी तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तरी मी हेच केलं असतं. कारण ही माझी नोकरी नसेल, ही माझी जबाबदारी आहे, एक माणूस म्हणून. मीराचं बोलणं ऐकल्यावर आरव काही क्षण गप्प झाला. त्याच्या नजरेतून जणू एखादं शांत वादळ जात होतं. तिच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ त्याच्या मनाच्या खोलवर थरांवर उमटत होता. त्याला वाटलं होतं की मीरा ही सगळी काही काळजी कदाचित एखाद्या वेगळ्या भावनेतून, आपुलकीतून, आपल्यासाठी काहीतरी खास जपणं म्हणून करत असेल. पण केअरटेकर या शब्दानं तो जणू थोडा खचूनच गेलेला होता. तिच्या तोंडून हे ऐकायला लागेल असं मात्र त्याला वाटलं नव्हतं. त्याला हे सगळं काही अनपेक्षित होतं. त्याने मनातल्या मनात विचार केलाच. कदाचित कदाचित त्याच्या मनात तिच्यासाठी जी काही अस्पष्ट भावना तयार होत होती ती त्या एका वाक्याने हलकीशी दुखावली गेलेली होती. तेवढ्यात मीरा पुन्हा त्याच्याकडे हलक्याने हसत पाहते. तिच्या चेहऱ्यावर अजिबात तणाव नव्हता. हे घ्या, खावा ना, ती अलगद बोलते. तिने त्याच्यासमोर वरण भात भरलेला चमचा धरला. आरव काहीही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत राहतो आणि तो हलकासा त्याची मान. कदाचित त्याच्या डोळ्यात अजूनही प्रश्न होते, पण शरीर थकलेलं होतं आणि मन अजूनही गोंधळलेलं. त्याने एक लहानसा श्वास घेतला आणि मग त्या चमच्याकडे मान झुकवली. मीरा अलगद हसली, अगदी हलकं, आणि त्याला थोडं खाऊ घालू लागली. जेवणानंतर तिने त्याच्यासाठी बनवलेलं हलकं सूप त्याच्या हातात दिलं.
हे पण घ्या, यामुळे शरीर थोडं सशक्त होईल. मीरा हलक्याने हसत त्याच्यासमोर तो काढ्याचा ग्लास धरते. हे घ्या, हे सुद्धा घ्या, तुम्हाला आणखीन बरं वाटेल, ती हलक्याने म्हणते. आरव काहीही न बोलता तिच्या डोळ्यांकडे एक क्षण पाहतो आणि मग तो ग्लास हातामध्ये घेतो. पहिला घोट घेताच त्याच्या चेहऱ्यावर एक किंचितशी तक्रारीचा भाव उमटतो, कारण कडवट चव त्याच्या जिभेला टोचलेली होती. तो पटकन तो ग्लास परत तिच्या समोर करतो आणि हळू आवाजात बोलतो, नाही नको, मला नको आहे हे. मीरा मात्र गोंडसट्टाने परत हसते आणि त्याच्यासमोर तो ग्लास पकडत बोलते, असं कसं नको म्हणताय तुम्ही? हे तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. काही गोष्टी आपल्यासाठी शरीरासाठी कडवट असल्या ना तरीसुद्धा त्या आवश्यक असतात. त्या ती त्याच्या डोळ्यामध्ये बघत ठामपणे बोलते. तिच्या आवाजात काळजी होती, पण त्याहून अधिक विश्वास होता. त्या विश्वासासमोर आरव हतबल होता. हळूच तो पुन्हा काढ्याचा ग्लास घेतो आणि एकदम तोंडाला लावून पटकन संपवतच तो ग्लास परत बाजूला ठेवतो. त्यानंतर मीरा लगेचच औषधाचा पट्टा हातामध्ये घेते आणि त्याला ती औषधे देते. हे घ्या, आता थोडं झोपा. काही लागलं काही वाटलं फक्त हाक मारा, मी लगेचच येईन. आणि हो, मोबाईल लॅपटॉप वगैरे काही नको. आज फक्त तुम्ही स्वतःची काळजी घ्या. काम नंतरही होतील, पण तब्येत खराब झाली तर? आरव तिच्याकडे पाहतो. ते क्षणभर त्याला आईसारखी वाटते, रागवणारी, प्रेमळ आणि जपणारी. तो काही क्षण न बोलता फक्त मान हलवतो. तिच्या बोलण्याने त्याला झोप यायला लागलेली होती. आरव शांतपणे आडवा होतो, डोळे मिटतो. मीरा थोडा वेळ त्याच्याकडे बघतच राहते आणि मग उठते. सगळं काही नीट आहे का याची खात्री करून ती रूमच्या बाहेर जाते. दार बंद होतं आणि आरव जो काही क्षणापूर्वी डोळे मिटलेला होता तो अलगद उघडतो. तिच्या जाण्याची चाहूल त्याला लागलेली असते. तो खिडकीकडे बघतो आणि मनात विचारांची एक नवीन दिशा सुरू होते. ती फक्त केअर टेकर आहे का? का माझ्यासाठी काहीतरी वेगळं? चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. आणि आज मीराने आपल्या आरवसाठी ज्या पद्धतीने काळजी घेतली ते बघून तुम्हाला नक्की काय वाटतं हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. Bye, take care.